Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महावितरणच्या सावळ्या गोंधळामध्ये ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. याबाबत अनेकांनी महावितरणच्या वरिष्ठांकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र त्यात सुधारणा होण्याऐवजी आणखी वाढ झाली आहे. सध्या परंडा शहरासह ग्रामीण अनेक भागामध्ये रीडिंग न घेताच ॲव्हरेज बिले दिली जात आहेत. त्यामुळे अव्वाच्या सव्वा येणाऱ्या बिलाने ग्राहक त्रस्त झाला असून बिले कमी करण्यासाठी घरची सर्व कामे सोडून महावितरणच्या कार्यालयाचे उंबरे झिजवत आहेत. परंडा तालुक्यात अनेक भागातील ग्राहक सध्या अव्वाच्या सव्वा आलेल्या बिलाने त्रस्त झालेले असून महावितरणच्या कार्यालयात जाऊन बिले कमी करून घेण्यासाठी प्रयत्न करतायत. या सर्व चुका वीज मीटरचे रीडिंग घेणाऱ्यांच्या असून त्याचा मनस्ताप मात्र ग्राहकांना सहन करावा लागतोय. महावितरणने तालुक्यात वीज ग्राहकांचे मीटरचे रीडिंग घेण्यासाठी खाजगी ठेकेदार नियुक्त केलेत. या ठेकेदारांनी काही खाजगी व्यक्तींची नियुक्ती करून त्यांच्याकडून ग्राहकांच्या मीटरचे रीडिंग घेऊन त्यांना बिले पोहोच केली जातात. परंडा शहरासह तालुक्यामध्ये घरगुती मीटरचे रीडिंग न घेताच मनमानी पद्धतीने युनिट टाकून बिले ग्राहकांच्या माथी मारले जात आहे. हा प्रकार गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. परंडा शहरात राहणारे विठ्ठल ननवरे यांना मागील महिन्याचे वीज बिल पंचवीस हजार तीनशे ऐंशी रुपये दिले आहे. त्यांनी तक्रारी अर्ज दिला, परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून तक्रारींची गांभीर्याने दखल घेतली जात नाही. त्यामुळे ग्राहकांना न वापरता अतिरिक्त वीज बिल भरावे लागत आहे. तसेच बिल कमी करून घेण्यासाठी महावितरणच्या कार्यालयाचे उंबरे झिजवावे लागत आहेत. अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. शहरासह तालुक्यात काही भागात मीटरचे रीडिंग न घेता अंदाजपंचे बिले पाठवली जात आहे. विशेष म्हणजे प्रत्येक मीटरचे रीडिंग आणि बिल देण्याचे संबंधितांना पैसे मिळत असले तरी रीडिंगला घरोघरी न जाता एका जागेवर बसून सर्व व्यवहार संबंधितांकडून केला जात आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी वीज बिले हरवली जात असून ग्राहकांना घरी आणून दिली जात होती. आता डुप्लिकेट घेऊन बिल भरा असाही सल्ला संबंधित यंत्रणेतील लोक देत आहेत.
मी भरत नन्नवरे, राहणार परांडा. अम, आज गेल्या महिन्याचं महावितरणाने आम्हाला एक पंचवीस हजार तीनशे नव्वद रुपयाचं बिल घरी पोच केले. तर घरी आम्ही राहायला तिघे ते चौघजण आहोत, कुटुंब लहान आहे, पण तरीही आम्ही आम्हाला जवळपास पंचवीस हजार तीनशे नव्वद रुपयाचं बिल एका महिन्याचं बिल महावितरणाने दिलेलं आहे. त्या बाबतीत मी कार्यालयात संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला मीटरची रिडिंग मीटर रिडिंग आणा, त्याचे फोटो काढून आणा, परत ते झेरॉक्स असे त्यांनी आम्हाला कागद घोडे नाचवायला सांगितले सांगितले. त्यांनी जवळपास हे पंचवीस हजार तीनशे नव्वद बिल कोणत्या अनुषंगाने आम्हाला दिलं त्याबद्दल त्यांनी सांगावं. ह्याच्या आधीही मी सहा महिन्यापूर्वी माझ्या घरचा मीटर चेंज करून महावितरणाने दिला होता, तरी सहा महिन्यानंतर हे असेच प्रकारचे बिल आम्हाला येत आहे. तरी महावितरणाने ह्याच्यावर दर कारवाई करावी आणि आम्हाला हे बी जे बिल दिलेत पंचवीस हजार तीनशे नव्वद ते कमी करावे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.